गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील दहीहंडीचा उत्सव शिगेला पोहोचलाय. मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये मनसेच्या वतीने महात्मा गांधी पुतळा चौक येथे एकावन्न हजार रुपयाची मानाची दहीहंडी हनुमान तालीम मंडळाने सहा थर लावत फोडण्याचा मान मिळवला व एकावन्न हजारच्या बक्षिसावर शिक्कामोर्तब केला. यावेळी लाईट शो, फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली होती. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी योग्य नियोजन लावलं होतं. यावेळी मनसेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष तसेच मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यामध्ये दहीकाला मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येक चौका चौकामध्ये दहीहंडीचं आयोजन करण्यात येतं. इचलकरंजी शहरातील मनसेच्या वतीने गांधी पुतळा चौक येथे एकावन्न हजार रुपयांची दहीहंडी ठेवण्यात आली होती. अतिशय सुसज्ज नियोजन, फटाक्यांची आतिषबाजी, लाईट शो व डॉल्बीच्या दणक्यामध्ये तरुणाई थिरकत होती. मनसेची दहीहंडी फोडण्यासाठी शिरोळचे हनुमान तालीम व औरवाड श्री दत्त उमरेश्वर मंडळांनी सहभाग नोंदवला होता. मनसेचे शहराध्यक्ष रवी गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली सचिव नितीन कटके, शहर उपाध्यक्ष ऋषिकेश मराठे, शहर सहसचिव अर्जुन माळी यांनी या भव्य दहीहंडीचं नियोजन केलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने झाली. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष मनसे नेते पुंडलिक जाधव व जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मनसे जिल्हा अध्यक्ष गजानन जाधव, प्रसिद्ध वकील सचिन माने, मिश बाबुराव बोलतोय फेम यशवंत कुलकर्णी, गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्या हस्ते हंडीचं पूजन करण्यात आलं. शिरोळचे हनुमान तालीम व औरवाड श्री दत्त उमरेश्वर मंडळांनी यात सहभाग नोंदवला होता. मंडळांनी सर्वप्रथम पाच थर लावून सलामी दिली. त्यानंतर दहीहंडी फोडण्याचा थरार सुरू झाला. दोन्ही मंडळांनी दोनदा फोडण्याचा प्रयत्न केला. दहीहंडी पाच फुटाने खाली घेण्यात आली व प्रथम श्री दत्त उमरेश्वरांना संधी देण्यात आली. अखेर अकरा वाजता हनुमान तालीम मंडळाने सहा थर लावत दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला व एकावन्न हजाराच्या बक्षिसावर शिक्कामोर्तब केला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त गांधी पुतळा चौक येथे लावला होता. दरवर्षी मनसेच्या वतीने दहीहंडी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावेळी मनसेचे शहराध्यक्ष रवी गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही दहीहंडी आयोजित करण्यात आली होती.
या कार्यक्रमाचे शिस्तबद्ध नियोजन मनसेकडून करण्यात आलं होतं. श्री मुकुंद फाटक व रॉयल बुलेट क्लबच्या वतीने अँब्युलन्सची सोय करण्यात आली होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पक्षाचे उपतालुका अध्यक्ष मनोहर जोशी यांनी केलं. कार्यक्रमासाठी उपजिल्हाध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा सचिव प्रताप पाटील, उपतालुका अध्यक्ष शहाजी भोसले, महिला पदाधिकारी व इतर सेलचे पदाधिकारी तसेच महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. मराठा महासंघ अध्यक्ष संतोष सावंत, भाजप शहर अध्यक्ष अमृतमामा भोसले यांनी कार्यक्रमास भेट दिली. या कार्यक्रमासाठी महेश शेंडे, कामगार जिल्हा चिटणीस सचिन माने, सचिन दरिबे, राजेश माळी, विशाल गोसावी, रोहित कोटकर, प्रतीक सावंत, अतुल माळी व सर्व महाराष्ट्र सैनिकांनी विशेष मेहनत घेतली.